पुढे चला. फोटो काढले साईडला. हो, नवीन माणसाला फोटो घेऊ द्या, नवीन माणसाला फोटो घेऊ द्या. साईडला सारखं, साईडची पहिली साईडला सारखा
घेऊन द्या, घेऊन द्या नवीन.
दोन हजार चौदा सालचं भारत हायस्कूल समोर. अभिनंदन सगळ्यांचं, पत्रकारांचं, पोलीस डिपार्टमेंटचं, कार्यकर्त्यांचं.
आजच्या विजयाविषयी काय सांगाल?
हा विजय जनतेचा, पत्रकारांचा आणि सगळ्यांचा आहे.
बर, काय आज अ, खऱ्या अर्थानं कुठे अटीतटीची लढत दिसत होती, पण एकतर्फी विजय झालेला आहे.
ही जनतेनेच घडवून आणलेला आहे आणि ज्याची त्याची जागा ज्याला त्याला दाखवून दिलेली.
छत्तीस गावातनं कुठेतरी आता म, आ, जे आमदार आहे होते संजय मामा शिंदे यांना कुठेतरी लीड मिळेल असं सांगितलं जात होतं.
पवार साहेबांच्या आशीर्वादाने तिथला लीड खोडून काढायचे. पवार साहेब साहेब विजयदादा अं, मोहिते पाटील आणि सर्व अतुल खुपसे असतील, तिथले घाटणेकर असतील, येडियुरप्पा असतील, सर्व जणांचाच हा छत्तीस गावामधून विजय ओढून आणलेला आहे.
दोन हजार चौदा साली भारत हायस्कूल समोर. अभिनंदन सगळ्यांचं, पत्रकारांचं, पोलीस डिपार्टमेंटचं, कार्यकर्त्यांचं.
आजच्या विजयाविषयी काय सांगाल?
हा विजय जनतेचा, पत्रकारांचा आणि सगळ्यांचा आहे.
बर, काय आज अं, खऱ्या अर्थानं कुठेतरी अटीतटीची लढत दिसत होती, पण एकतर्फी विजय झालेला आहे.
ही जनतेनेच घडवून आणलेला आहे आणि ज्याची त्याची जागा ज्याला त्याला दाखवून दिलेली.
छत्तीस गावातनं कुठेतरी आता म, आ, जे आमदार आहे होते संजय मामा शिंदे यांना कुठेतरी लीड मिळेल असं सांगितलं जात होतं.
पवार साहेबांच्या आशीर्वादाने तिथला लीड फोडून काढायचे. पवार साहेब साहेब विजयदादा अं, मोहिते पाटील आणि सर्व अतुल खुपसे असतील, तिथले घाटणेकर असतील, बीडीओ असतील, सर्व जणांचाच हा छत्तीस गावातनं विजय ओढून आणलेला आहे. पृथ्वीराज भाया पाटलांकडे छत्तीस गाव होते, एकशे अठरा गावं हे माझ्याकडे सोपवलेले होते.
बर.
त्याच्यामुळे एकशे अठरा गावात मी प्रत्येकाला सांगत होतो तीस ते पस्तीस हजाराचा लीड राहणार आहे. तिथं तेहतीस हजार सहाशे मताचा लीड मी आम्ही घडवून आणलेला आहे आणि ते सगळं श्रेय करमाळा तालुक्यातल्या जनतेचं आहे. हे अजून टोपी काढ की आज तरी.
भाऊ, आता आपण सुद्धा ऐन वेळेस अं, म्हणजे पाठिंबा दिला, उमेदवारी अर्ज भरला होता, काय सांगाल?
मताची विभागणी टाळण्यासाठी आणि एका बाजू एका बाजूला रावणाचं राज्य संपवून रामाचं राज्य आणण्यासाठी खारीचा वाटा असावा म्हणून अतुल खुपसेने दिलेला हा पाठिंबा आहे.
आपला आणि संजय मामा शिंदे यांचा कुठेतरी संघर्ष जो आहे तो लपून राहिलेला नाही. आपण उघडपणे प्रत्येक वेळेस अ, विरोध हा केलेलाच आहे. ह्या वेळेसच्या अ, म्हणजे कुठेतरी मतांमध्ये रूपांतर झालेलं दिसून येते आपल्या विरोधात सुद्धा.
मतविभागणीचा फायदा संजय शिंदेला होऊ नये आणि जेणेकरून सर्वसामान्य गोरगरीब तरुणावर होणाऱ्या केसेस टाळावेत आणि सर्वसामान्यांचं राज्य करमाळा तालुक्यात यावे, लोकशाही नांदावी, दादागिरी संपवावी, दडपशाही संपवावी म्हणून छत्तीस गावातील घेतलेला हा जनतेचा निर्णय आहे.
अ, कारखान्याचा एक मुद्दा आपण प्रत्येक वेळेस उचलला होता, शेतकऱ्यांच्या का ह्याच्यावर पैसे उचललेत, बोजा चढवलेला आहे, अशा प्रकारे आपण सांगत.
आधार कार्ड आणि पॅन कार्ड दिसलं की शिंदे परिवारांनी त्याची चोरी केली म्हणून समजायचं. छत्तीस गावाबरोबर माढा तालुक्यातील आणि काही करमाळा तालुक्यातील जनतेचं कुठलंही आधार कार्ड, पॅन कार्ड घाण केल्याशिवाय नाही. प्रत्येक आधार कार्ड आणि पॅन कार्डावर शिंदे बंधूंनी जो दरोडा टाकलाय त्याची ही प्रचिती आहे, त्याच्यामुळे त्यांचा पराभव झालेला आहे.
तीन ते साडेतीन हजार कोटीच्या विकासासंदर्भात काय सांगाल?
साडेतीन हजार कोटीचा आकडा संजय शिंदे सारख्याला सुद्धा लिहिता येत नाही. सर्वसामान्य लोकांचं सोडून द्या, तो कागदावरचा विकास आहे.
ओके.
एक मिनिट, एक.